काय केलं, जे पडीक जमीन होती ती फुकट भावाने लोकांना लीजला दिली, फुकट भावाने, आणि त्याच्याबरोबर त्यांना जनावरं दिली. लक्षात घ्या आपण कृपया, त्यांना जनावरं दिली आणि जे जे ओजाड आणि उजाड जी जमीन होती त्याच्यावर जे वनस्पती यायचे ते वनस्पती खाऊन हे जे जनावर जे आहेत, गाय म्हैस वगैरे वगैरे असतील जे काय, तर ते खाऊन त्याची जे विष्ठा आहे त्या जमिनीमध्ये भरून मग त्या जमिनीची उत्पादकता त्यांनी 20-30 वर्षामध्ये वाढवली. तर आज अशी अवस्था आहे की ब्राझील हा जो आहे ना जगामधला नंबर 1 किंवा नंबर 2चा म्हणजे हे असतो, देश असतो. तर ही जाळी उदाहरणं कॅनडाची आणि ब्राझीलची उदाहरणं याच्याची की विज्ञानाचा अवलंब केल्यानंतर काय काय होऊ शकते. आणखी एक गोष्ट महत्त्वाची काय की त्यांच्या सोयाबीनसाठी ते युरिया नाही वापरत. आलं का? बरं बरं, येस, ओके, अच्छा ठीक आहे. तर मी काय करतो, हां राईट, इथंच ठेवा प्लीज. अरे ही अच्छा ओके, तर हे आधी कंप्लीट करतो मी. तर हे जे उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये बघा, नैसर्गिक शेतीचं जे हे आहे ना, ब्राझीलने आज त्यांच्या शेतीतून सोयाबीनमधून पूर्ण युरिया बाद करून टाकलेला आहे. युरियाचा वापरच नाही आहे त्यांच्याकडे, तरी त्यांचं उत्पन्न जागतिक स्तरावर नंबर 1 किंवा 2ला आहे. तर याचा अर्थ काय झाला की विज्ञानाचा वापर जो आहे ना आपल्याला शेतीमध्ये वाढवणं अत्यंत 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 आवश्यक आहे. की हा झाला एक भाग. कशामुळे विषय निघाला की शेतकऱ्याचं आत्महत्याचं जे कारण आहे ना, अनेक कारणं जी आहेत त्याच्यापैकी जमिनीमधला जो कार्बन आहे हा महत्त्वाचा रोल प्ले करतो, ते मला सांगायचं आहे. दुसरं, आपण आता विषयाकडे येऊया की कंपोस्टिंगचं काय महत्त्व. आज आपण ऐकत असाल की हवामानाचा बदल जो होतोय त्यामुळे बघा आपल्या नाशिकमध्ये काय हाल आहे, कधी गारपीट व्हायला लागली. आपल्या मराठवाड्यामध्ये बघा हिवाळ्यानंतर लगेच उन्हाळा जाणवायला लागला, उन्हाळ्यामध्ये जे आहे ना पुन्हा थंडीकडे वाढायला. तर ही जी गोष्ट आहे हवामानामध्ये बदल, तर हे वेगवेगळ्या जे आहे पिकांना त्रास करून देते. त्रास कसा करतो? आता परवाच मी एक रिसर्च पेपर वाचला की जर समजा हवामान बदलामध्ये रेग्युलर जे टेम्परेचर आहे त्याच्यामध्ये अर्धा डिग्री किंवा 1 डिग्री जरी वाढलं तर वेगवेगळ्या प्रकारचे जे कीटक आहेत जे आधी कसल्याही प्रकारचं नुकसान करत नव्हते ते नुकसान करण्याच्या स्थितीत येतात. म्हणजे असे कितीतरी अनेक प्रकारचे कीटक आहेत ना, तर हे असा वातावरणामध्ये जो बदल होतोय ना तो तसा बदल ह्या आपल्या जमिनीमधल्या कार्बनवर सुद्धा होतोय. तर तो कसा होतोय की त्याची विघटन करण्याची जी स्पीड आहे ती स्पीड वाढायला लागली.
आणि ग्लोबल वॉर्मिंग म्हणून जर आपण ऐकलं तर ते ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे आहे काय, तर हे जमिनीमधलं जे कार्बन आहे त्याचं रूपांतरण हे कार्बन डायऑक्साईडमध्ये व्हायला लागलं आणि त्यामुळे वातावरणामध्ये जे आहे की हीट वाढून ग्लोबल वॉर्मिंगचं जे आहे ना आपल्याला दुष्परिणाम दिसायला लागले. तर ह्या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये पूर्ण जगामध्ये ह्या कंपोस्टिंगची आता रिकमेंडेशन व्हायला लागली आहे. तर आपण आता विषयाला सुरुवात करू. आता माझं जे बोलणं आहे ना, हे याच्यामध्ये जवळपास 41 स्लाईड आहे. मला प्रत्येक स्लाईड जर सांगायची म्हणलं तर 2 तास लागतात, पण मी 2 तास लावणार नाही, ते जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटामध्ये हे संपवून टाकेल. आणि याच्यामध्ये जे आहे ना माझं जे बोलणं आहे ना हे सगळं हे भाग 1 जो आहे ना 1 2 3 4 5 मध्येच म्हणजे हे समाविष्ट आहे सगळं. बाकीच्या जे आहेत ना सगळ्या फिगर्स आहेत. जमलं तर ते जर समजा चालू झालं तर मी ते फिगर्स दाखवेल, नसता ह्या याच्यावर मी हे सगळं संपवेल. तर पहिला भाग घेऊ आता. आता आपण बोललेलो जागतिक तापमान वाढ, कंपोस्टिंगचा संबंध, महत्व, आता आपण बोललोच ते. तर आता नंबर 2 ला जे आहे तो हे करण्यासाठी आपण काय करतो. आता पारंपरिक पद्धतीमध्ये बघा, मला असं वाटतं नाही इथेच राहू द्या, अगदी हेच याच्यावरच करतो, कारण खूप वेळ लागेल नसता, कारण 2-3 मिनिट एका स्लाईडला म्हणलं 2 तास लागतील.
इकडून घ्यायची का स्लाइड्स?
तर मी शॉर्टमध्ये, कारण आता लास्ट आवर्स आहे.
हो सर, सर्व शेतकरी बंधूंना जायचं सर.
हा त्यामुळे तर आता हे जे आहे ना भाग 2 मध्ये आपण कंपोस्टिंगला आपण हे करू कॉन्सन्ट्रेट. आता तर होतं काय, आता सर्वसाधारणपणे शेतकरी जो आहे आज तो करतो कसा कंपोस्टिंग? कोणीही शास्त्रीय पद्धतीने करत नाही. कृपया कुणी सांगू शकाल का कुणी शास्त्रीय पद्धतीने कंपोस्टिंग करतं? हो प्लीज, हे बघा, ओ सर, सर जी आपण जे म्हणताय ना, कुणी म्हणजे कंपोस्टिंग असं विज्ञान आधारित करतं का कोणी? हा, कुणीतरी एक आहे का कोणी? आता निळेकर साहेब आहेत इथं, आमचे डाकुली आहेत, त्यांना सोडून बरं का, माझ्या मते जे आहे ना की फार कमी लोक विज्ञानाचा वापर करतात कंपोस्टिंगमध्ये. हे अत्यंत आपल्याला नुकसानदायक आहे, फार नुकसानदायक आहे. कशामुळे? आता शेण जे असतं, आता शेणाचाही भाग आपण चर्चा केली, शेण जरी नसेल वेगवेगळ्या प्रकारचे, आता एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की सोयाबीनचं जे काड आहे त्याच्यापासून आम्हाला करता येतं का? तर अशा ॲग्रो वेस्ट जे आहेत ते खूप आहेत. आमचे एक असं हे एक पॉम्पलेट आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ॲग्रो वेस्टचं आम्ही नमूद केलेलं आहे की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊसाचं उदाहरण घेणार आहे मी. तर अशा प्रकारच्या ॲग्रो वेस्ट किंवा शेणखत वगैरेची उपलब्धता आहे किंवा जमिनीचा कार्बन ज्याच्यामुळे जास्त होऊ शकते, असे खूप पर्याय आहेत, पण त्याचा विचार आपण करत नाही. तर ह्याच्यामध्ये आता पारंपरिक पद्धतीमध्ये काय होतं की शेतकरी त्याला प्रक्रिया करत नाही, विज्ञानाचा वापर करत नाही. मग होतं काय त्यामध्ये, होतं काय की जे काडी कचरा जे आहे ना त्यामध्ये जे रोगकारक जे बुरशी आहे ते फार त्रासदायक ठरतं. उदाहरणार्थ आपण समजा हे हळदीचं पीक घेऊया. हळदीच्या पिकाला जेव्हा जमिनीमध्ये आपण लावतो हळदीचं जो कोंब आहे त्याला ह्या काडी कचऱ्यामध्ये जी बुरशी आहे त्याच्याने म्हणजे रोग होतात, बुरशीजन्य रोग होतात आणि हळदीचं जवळपास 20 ते 25% जे आहे ना हे नुकसान होतं. तर आता इथं आमच्या इथं दिवेकर साहेब बसलेले आहेत किंवा डाकुलगे जे आहेत, शिवाजीराव देशमुख सुद्धा आहेत. तर हे जे आहेत ना, तर त्यांनी स्वतः ह्या गोष्टीवर प्रयोग केलेले आहेत. थोड्या वेळात मी बोलणारच आहे त्यांना. तर आम्ही ह्या शेतकऱ्याच्या शेतावर सुरुवातीला 25% हळदीचं जे आहे ना रोगट होते हळदी, तर दुसऱ्या वर्षी 10%वर आणलं, तिसऱ्या वर्षी 15%वर म्हणजे कमी झाल्या रोग आणि तिसऱ्या चौथ्या वर्षी अगदी नील झालेले आहे. इथं शेतकरी आहेत बरं का, आणि मी काय म्हणजे असं ह्याच्यावर बोलत नाही आहे अंदाजावर वगैरे, तर इथं शेतकरी आहेत, त्यांनी स्वतः शेतामध्ये ही टेक्नॉलॉजी वापर करून याचं म्हणजे हे पाहिलं आहे. तर मग करतात कसं आता हे शास्त्रीय जे कंपोस्टिंग आहे ते कसं, त्याच्यामध्ये दोन निविष्ट आहे की आपलं कंपोस्टेक्स म्हणून आणि बायो NPK म्हणून. कंपोस्टेक्समध्ये जे आहे हे पाचट कुजवणारे जीवाणू आहेत, काडी कचरा कुजवणारे जीवाणू आहेत आणि बायो NPK मध्ये नत्र स्थिर करणारे हो ना, बरं. तर कंपोस्टमध्ये हे पाचट कुजवणारे जीवाणू आहेत आणि हे जे काडी कचरा कुजवणारे जीवाणू आहेत, ॲग्रोवेस्ट कुजवणारे जीवाणू आहेत. सांगण्याचा उद्देश काय की आपण शेणखतावरच थांबायची काही गरज नाही. वेगवेगळे ॲग्रोवेस्ट जर समजा आपण बरोबर व्यवस्थित वापरले तर आपण कंपोस्टिंग करून जमिनीतला कार्बन वाढवू शकतो. जमीन जी आहे निर्जीव जी व्हायला लागली त्याचा पुन्हा सजीव आपल्याला करता येतं. तर आता हे आता पारंपरिक पद्धतीमध्ये काय खड्डा पद्धत आहे, तुम्हाला माहित आहे, खड्ड्यामध्ये सगळं ॲग्रोवेस्ट टाकतात, त्याच्यामध्ये काही सायन्स नसतं, काही नसतं. आणि पुन्हा परत ढीग पद्धत आहे काय, त्या ढीग पद्धतीमध्ये आपण ढीग लावतो, त्याच्यामध्ये काही म्हणजे काय त्याच्यामध्ये काय नंतर लक्ष नसतं, काही नसतं. आणि पुन्हा स्लरी एक पद्धत आहे आपण डेव्हलप केली केफर्ट लॅबने. तर ह्या तिन्ही पद्धतीमध्ये बघा तुम्ही, स्लरी तर नवीन आहे, पण खड्डा पद्धतमध्ये आणि ढीग पद्धतीमध्ये आपण कधी विज्ञानाचा वापर करतो का? कुणी करतं काय सांगा? नाही करत. तर ह्याच्यामध्ये मग काय आताच सांगितल्याप्रमाणे रोगराई वेगळी वेगळी येत असते आणि पुन्हा परत ते बरोबर कुजलं नसल्यामुळे ज्याला त्याचा अन्न पुरवठा पिकांना बरोबर होत नाही. तर मग हे करतो कसं आपण? बरं, तर याच्यामध्ये आता पहिल्यांदा आपण खड्डा पद्धत बघूया. जे काय समजा ॲग्रोवेस्ट तुमचं शेतामधून निघेल ते पहिल्यांदा आपलं <clears throat> 1 फुटाचा थर लावायचा आणि त्याच्यामध्ये कॉम्पोस्टेक्स म्हणून जे जीवाणू आहे बरं का, त्याच्यामध्ये ॲग्रोवेस्ट कुजवणारे बुरशी आहे वेगवेगळ्या 4 प्रकारच्या, तर ते एक 100 लिटर पाण्यामध्ये एक 5 किलो मिसळायचं आणि त्याच्यावर ते शिंपडायचं आणि त्याच्यावर शेणाचा एक हे आपलं सडा टाकायचा थोडासा, बरं का. आणि पुन्हा परत जे आहे ना 1 फुटाचा ॲग्रोवेस्ट लावायचा, पुन्हा परत जीवाणूचं जे आहे ना एक थर टाकायचा आणि शेणाचं खाली एक पाणी टाकायचं. अशा पद्धतीनं तो जर समजा खड्डा भरला म्हणजे जवळपास जे आहे खड्डा भरण्यासाठी 1 टन किंवा 1.25 टनासाठी 5 किलो कमीत कमी आणि जास्तीत जास्त 10 किलो जर समजा आपलं हे कल्चर वापरलं तर हे 2 महिन्यामध्ये जे आहे ते खड्ड्यामधलं जे समजा काडी कचरा वगैरे ते कुजून निघतं आणि त्या कुजलेल्या अवशेषावर बायो NPK म्हणून जे दुसरं निविष्ट आहे त्याच्यामध्ये नत्र जीवाणू, स्फुरद जीवाणू, पोटॅश जीवाणू. पोटॅश जीवाणू म्हणजे ट्रायचुरिया ऑरेन्शिया आहे, स्फुरद जीवाणू म्हणजे बॅसिलस मेगॅनेरियम आहे आणि नायट्रोजन फिक्सिंग म्हणजे ॲझोटोबॅक्टर आणि ॲझोस्पिरिलियम आहे. तर ह्याच्याने आपल्याला ते समृद्धीकरण म्हणजे त्याचं करायचं आहे. तर अशा प्रकारे या खड्ड्यामध्ये जे आपण समजा हे शास्त्रीय पद्धतीनं जर समजा हे याचं जे कुजवणं केलं तर त्यामध्ये मी सांगतो तुम्हाला, आता आमच्या अनुभवाप्रमाणे जे बाजारामधून आपण घेतो ना सेंद्रिय खत, तर त्यापेक्षा चांगल्या प्रतीचं हे खत असं तयार होतं.